नमस्कार, माझे नाव जिजा सुजाता भाग्येश खुटवड. माझ्या नाट्यछटाचे नाव आई. डिंक चिक्का डिंक चिक्का शाळा सुरू झाली. अहो, मी नाही नाचते, माझी आई नाचतीये. ती नाचणारच ना. तिला वाटतं आम्ही सगळ्या मुलांनी उच्चदच मांडून ठेवलाय. त्या दिवशी मी आणि माझा दादा शिवाजी शिवाजी खेळत होतो. लाटण्याची केली बंदूक, तव्याची केली ढाल, पळीची केली तलवार, ग लवीची केली गदा. अशी धमाल आली काय सांगू. पण त्या दिवशी माझ्या बाबांना ऑफिसला जायला खूपच वेळ लागला. ते म्हणाले डब्बा दे, डब्बा दे, डब्बा दे, डब्बा दे. पण आईला पोळ्या करायला ना सापडला तवा, ना सापडले लाटणे. मामी खाल्ले धपाटे. कुठं कुठं ते विचारू नका हा. त्या दिवशी शेजारच्या काकू म्हणाल्या, जिजा तू कोणत्या शाळेत जातेस? मी म्हणाले, मी नाही जात, माझे आई बाबा पाठवतात. माझ्या शाळेच्या पहिल्या दिवशी आईनी सत्यनारायणाची पूजा केली. अहो, माझी आई सासू सासू. अहो, ती नाही सासू. सासू म्हणजे सारखा सूचना, जिजा उठ, जिजा बस कर, जिजा दूध पी, जिजा बदाम खा. आईला कोण सांगणार बदाम खाऊन अक्कल येते? बदाम खाऊन अक्कल नाही येत, तर आईची बोलणी खाऊन अक्कल येते. सकाळी सकाळी मऊ चादरमध्ये झोपायचं, तर उगाच शाळेमध्ये पाठवते. एकदा का मी स्कूल व्हॅनमध्ये बसले, आईला टाटा केला. आईच्या चेहऱ्यावरती असे काही भाव असतात, हुश सुटले बाबा जगाची. आणि माझ्या चेहऱ्यावरती असे काही भाव असतात, जा सिमरन जी ली अपनी जिंदगी सिर्फ तीन घंटे के लिए. धन्यवाद.